मी या कार्यक्रमाला प्रास्ताविकसाठी chandrapur.
सातत्याने या सर्व बाबी या देशाच्या समोर आणत आहे.
पूज्य महात्मा गांधी यांची जयंती आणि माजी पंतप्रधान लालबहादूर शास्त्री यांची आज जयंती, या दोन्ही महापुत्रांच्या जयंतीनिमित्त आज आदरणीय जिल्ह्याचे पालकमंत्री विजयजी वडेट्टीवार, आमचे प्रभारी किशोरजी गजभिये यांच्या उपस्थितीत, यांच्या नेतृत्वामध्ये आज हे आंदोलन इथे आयोजित करण्यात आलं. या जिल्ह्यातून दोन लाख सह्यानिशी प्रदेश काँग्रेसकडे आम्ही पाठवणार की या बिलाच्या विरोधामध्ये जो केंद्राने कायदा काढला, शेतकरी विधेयक जे तीन काढलेत, कामगार विधेयक जे काढलेत, या सर्व विधेयकाचा आमचा विरोध आहे. या पद्धतीचे स्वाक्षरी अभियान या जिल्ह्यामध्ये राबवून जवळपास दोन लाख सह्यानिशी हे पाठवले जाईल आणि महाराष्ट्रातून आमचं दोन कोटीचं लक्ष आहे. दोन कोटी लोकांच्या स्वाक्षऱ्या घेऊन हे पूर्ण आम्ही ए I C सीला पाठवू आणि ते पंतप्रधान आणि राष्ट्रपतीकडे पाठवल्या जाईल की हे जे विधेयक तुम्ही मंजूर केलेले आहे, शेतकरी विरोधी आणि बेरोजगार म्हणजे कामगार विरोधी, हे दोन्ही विधेयके तुम्ही परत घेतल्या गेले पाहिजे, याच्यावर पुनर्विचार व्हायला पाहिजे. ज्याप्रमाणे तुम्ही जी एस टी जबरदस्तीने लादला आणि कालांतराने जी एस टीमध्ये तुम्ही फरक केला, बदल केला, तीच पुनरावृत्ती आत्ता होणार आहे की तुम्ही मनमानी करून हे विधेयक आणलेले आहे आणि आता त्याच्यावर तुम्ही विचार विनिमय करायची वेळ आलेली आहे. पण हेच विचार विनिमय जर तुम्ही आधी केले असतं तर लोकांना डबघाई, शेतकरी डबघाईस आला नसता, सर्वसामान्य माणूस डबघाईस आला नसता. याच्या विरोधामध्ये काँग्रेसने हे छेडलेली मोठे अभियान आहे. हे अभियान या राज्यापुरतं मर्यादित नाही तर संपूर्ण भारत देशात याची सुरुवात झालेली आहे. त्यातलाच हा भाग म्हणून आज इथे आंदोलन घेण्यात आलं.